कामगार दिनानिमित्तानं घरेलू कामगार भगिनींनी कामगारमित्र आमदार संजय केळकर यांची ठाण्याच्या विश्रामगृहाबाहेर भेट घेऊन त्यांचे आभार मानले. आमदार केळकर यांनी भेट द्यावी म्हणून त्यांनी विनंती केली होती. यावेळेला या घरेलू कामगारांना शुभेच्छापर आमदार केळकर यांनी पुष्प दिलं. आमदार केळकर हे नेहमीच कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात. कामगारांचे आधारवड म्हणून त्यांची ओळख आहे. आंतरराष्ट्रीय श्रम संघटन 16 जून हा जागतिक घरकामगार दिन म्हणून घोषित केला आहे. 8 मार्च जागतिक महिला दिनाप्रमाणे 16 जून हा जागतिक घरकामगार दिन घरकामगार महिला देशभर साजरा करतात. यावर्षीच्या जागतिक घरकामगार दिनाचं महत्त्व हे आहे की यावर्षी 29 जानेवारी 2025 रोजी आपल्या सर्वोच्च न्यायालयानं देशभरातील घरकामगारांसाठी सामाजिक सुरक्षा देणारा कायदा व्हावा असा निर्वाळा दिला आहे. या निवाड्यानं घरकामगार महिलांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण पसरले. या आनंदी निवाड्याचं स्वागत यावेळेला घरेलू कामगारांसोबत आमदार केळकर यांनी उपस्थित राहून केलं. यावेळेला या कामगारांसोबत विविध विषयांवर केळकर यांनी चर्चा केली आणि त्यांच्याशी संवाद साधला. यावेळेला कल्याण परिसरातील 300 घरकामगार महिला 16 जून जागतिक घरकामगार दिन शुभेच्छा संदेश मानवी साखळीद्वारे सर्वोच्च न्यायालयाचे आभार व्यक्त करत या जागतिक घरकामगार दिनाचा संदेश जनतेत पोहोचवणार आहेत. या घरेलू कामगार महिलांना आमदार केळकर यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांना सुविधा मिळाव्यात, मग त्यांच्या पेन्शनबाबत, किमान वेतनाबाबत वा सुरक्षिततेबाबत प्रयत्नशील असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं.